भाग भागत जा गाईज, आमला आहे ना काहीतरी दखाय ना आटे नरम लाग. तर गाईज दखा मूर्तीला याला आपला एकलव्य भगवाननी आटे. हाय गाईज, गुड मॉर्निंग बट्टसला जय आदिवासी. तर आज ना आपला न्यू ब्लॉग मध्ये तुम्हाला स्वागत भाऊसन. सकाळी सकाळी मग आता अंग तोंड दवाय ना मला आणि डोका इचरी राहणार मी तेलनी बुदली जुंडी राहणार, पण तेलनी बुदली छापरी ना राहिनी. चला जाऊ द्या, काही वांदा ना, कोल्ला कोल्ला इचरी लेना पडेल, कारण की पाणी ना वातावरण बी खराब होई झालं आज बेकारच वाट मला पाणी बेकारच येईन. तर जाऊ द्या मग तेलला काय वाईबार हो. <laughs> गाईज नवमेसन मोबाईल पाठ टाकेल होता होता का आता बेकार तो. जाऊ द्या, चला खिचडी शिजत आहो लगून मस्त. तर गाईज नवमेसन कंचना बनीसन बटेला आता बीत निगम. आता मी जाय दखाला त्याला गुपचूप राहा जाय मी. तर गाईज आटे बीतने अंग होईतो हो दका भाऊ नाटे काय लागले तो दका कस काय बनणार रे दका. गाईज काय लागले तो डायरेक्ट पुरा राग चोपडी लेल दखिली हाय दका कंचना बनेल फुशी टाकता खरं गोशीजी कंचना गोशीजी खरं अंग मग डायरेक्ट. तर गाईस राख लायली ना मला ब्यावा राहणार तुम्ही कंचना बनी जायला हे दका. हम्म आणि आमना दका भाऊ सन रांदाय बी गया आता खास होता मग दका खिचडी बनवाई गई. हम्म आणि नवमे डायरेक्ट कंचना बनी जायला होता खुशी दे. हम्म पुरा भारी बसेल होता ना हो. आणि आमनी खिचडी बी बनवाई गई भाऊसन. चला आता ना आमू खास होत मस्त जेवण बिवण करलीस होत. हम्म हम्म पप्पा दका भाऊसन ओ एकदम भारी स्टन कर ना तो दका स्टन मॅन बनी गया. कोलांट्या शिकी रही ना नवमेस. हम्म काय मग वाढ भूक लाग जायला. तर काय चला आता जेवण बिवण करत आमून वाराय रहिनी आमनी खिचडी खिचडी बनायला होतात आमू सकाळी मग नवमेस. नवमेस तू ना काय खिचडी हा ना रे हो. तर काही चला बस स्टँडवर जाय रे ना मी, कारण की ना मन गाडी ना मागला टायर मग हवा पुरी कमी जायला भरेल होती, फुल हवा भरेल होती, पण तीन चार दिन हुई गयात बारीक पंचर हुई ते मग ना हवा इंगी जाय रही. तर चला मग धरणवर जाना ते मग मग हवा भरेल मग जाना पडेल. चला मग जाऊ.
तर गाईज जाई दखा टायर पुरा चीपुई झालं, पुरा बारीक पंचर हुई तभी दखा लेना पड़ी, नहीं तर कारनाच परी पंचर. तर चला मग जाऊ. भाग भागत जा गाईज. आमला आहे ना काहीतरी दखाय ना आटे गोपालला मला. मजमा घुसणी रे ती. गाईज गोर परून वादऱ्या होता मजमा घुसी गया खेऊ ते कारकी घालता ती कारकीली हा काहीतरी मोठी कारकी लय तर मोठी तक्ता आता काही तरी ती ती बेसमरीनी बेसमरीनी कारी लय मोठी लांबी डाईंगी ती बाहेर. तर गोपाल चाल नाही बेसमरीनी कारी लेवाला त्या त्या ते बाकत त्या कार्या न त्या याटेनला ये मग. आणि का टायर टायर मग खरं पंचर तपासण्याला तामून बारीक पंचर दोन त्या कारणा परी कालदी बिलदी मी तावा बरीसन लई येईल धरण गम्मंत उठ. तर चला गोपाल बी गया. आता गोपालन शमटी घाले ती मग दखूत बरं काय इंग तटे गोरपरणा वादऱ्यान जातात दखाय ना लांबला ततान घाल डायरेक्ट पुरा आहे तर करिले सवारी ना. पुरा मटराईन बसेल होईल चा हा नरम लाग. काय नाही इंगाव भाऊ संता, कारण की एवढी डांगी दगड त्याला यानं मजम बसायला एकदम भारी जागा आहे. काही इंगाव ना आता तकलीफ करीन फायदा ना. चल लागी राही ना तटे काहीतरी नरम नरम. चलो तर चला गाईस चालणं थांबू घर निघम. अहो दका याई बी बुरी चालना आणि आता हमने गाडी लायल हे आता इष्टा बनवणार बी येईल टाकू ते बाग. तर चला मग तेच निगम जाना परी. तर गाईस दका मूर्ती लयल आपला एकलव्य भगवाननी आटे इष्टा बनाय रही ते बी. इतली गर्दी तुमनीच मागा येईल हुई माई <laughs> मूर्ती. तर चला गाईस चालणं तामू घर. ते इष्टा बनाय राहीना ते त्यासना जीव लाजी राहणार आमला दकीन ते मग आम चालणं तात घर हिंगी. बसवून इड जर बनावाना राहीना तर जीवना लाजू देना पर ना बनावास कसे का बनाये ना लोक असत ना तिथला यू बी परत आणि तिथल्या लाईक बी भेटत. लोक असायलाच पाहिजे तर चांगला बी राहता. आणि आई आटे आमला गोरपरना वादरे दखायनाल पण पै गया आता गोपालला काय सापडणार ना आता एकारच पै गया ईड मग. तर गाईज आमना येणं रांधाय बी चालना आहे का मटन लयल होता मी बस स्टँडवर जायला होता गाडी मग हवा भराला तो लई उन्हाल कराय बी तपी जायला आणि अहो मसाला बसून आता तयार होईल. तर चला बट्ट बाकी न बाहेर बसेल उभी जाऊ बाहेर टीव्ही बंद कर देल. नऊ मेस आटे बसेल हो म्हणतो दुकानावर गया. <laughs> बापरे काय सांगणार नवम्या माय. हा यसने का दररोज खिचडी राहील भवन. हा काय रे कटे हा कवाई हम्म
पप्पा काय आपली बटत होते.
<laughs> आव टाइमला ना नवम्या बॅक करला रे विरण. चला गाईस नवमी आता आता बसेल तिथला मग गुपचूप येऊन जाणार पडेल ना तर दाटी बी लावायला येतो मला. चला तर गाईस चला मटननी भाजी रांधाय गी आमनी आता मी जेवण कराय नाही नाही का ते भाकर नवमेस नवमेस ना बी खावाना राहिला आता बटजन खाई नवमेस नाही बी. तर गाईज आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होणार होईल लाईक कर द्या आणि जो चॅनलवर नवीन होईल तो सबस्क्राईब कर द्या यार. चला भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata bye.